Good morning guys, कसे आहात तुम्ही? तुमचं स्वागत आहे Prince Bhoir vlogs मध्ये. आज आम्ही चालले आमच्या नानाचे बायकोला घागरा आणायला आणि आम्ही आज शॉपिंग पण करू खूप. आतापासूनच सगळं चालू झालेलं आहे शॉपिंग बिकिंग. आमचा नाना तुम्हाला दाखवून थांबा. 2 मिनिटं. नाना पण नटले राय बघा. मग किवी ही पण निघले चप्पल बिप्पल घालून सगळ्या पर्स बिर्स घेऊन फुल नटले नाना बघा गाईज खालच्या वरती. गाईज, आता आम्ही निघालेलो आहे, मम्मी, पप्पा आणि मी. एक गाडी आम्ही पुढंच पाठवली कारण की नानीला घ्यायला लागेल ना म्हणून तिकडे गेलेत. आता आम्ही तिघच आहेत, तर निघू आम्ही. पप्पा गाडी करतं. मला आता भेटतो नंतर डायरेक्ट. गाईज, फायनली आता आम्ही आलेलो आहे साडी या घागरा घ्यायला नानीला. ती अजून आली नाही तिकडून, येतील आता. आम्ही आता चाललो आतमध्ये. चला. गाईज, आता आम्ही आले दुसऱ्या फ्लोअरवर. तिघच आले अजून. ही पण भारी आहे ना. तिघाच आल्या. ती 10ला गेले गाईज ना, आता 12 वाजले आणि अजून नाही आली. त्या येतील ती. गाईज, नाणी आलेले आहे. ये इकडं. गाईज, आता आम्ही आले लास्ट फ्लोअरवर घागरा घ्यायला नानीला. नाना पण आला. नाना.
काय व्यवहार कसा?
नानी.
तर दाखवतो घागरा नानीसाठी आमच्या.
त्या ब्युटी पार्लरवाला
इकडे नाना बसले फोन वाकरे. तुम्ही बघू आपण. एक तो वरचा.
कारण तोच त्याच्यावर कसं म्हणजे फोटो पण चांगले येतात. हा, कारण आणि हे कलरच आहे.
अभी अच्छा ऊपर छपा
आता तुम्ही इंग्लिश घेणार ना, म्हणजे तो आपण 50,000चा घेतला तर ते जरी अर्थ नाही.
नानी घालतात आता घागरा. किवी कर, तुझं नाही येत ते. चपरी एसटीडी किवी कशी घाल घाल गो गोल घाल. बघा, नानीने घातलेला आता घागरा.
घ्या तुम्ही दुसरे पण ट्राय. सगळे आपण लावून बघू. तू खाली.
तो बसल्यान सगळी. इकडे पप्पा बसले. किवी पितो फ्रुटी.
किवी.
किवी काय पिते तू?
काय?
किवी.
नाही, अशामध्ये पाहिजे.
Thank you कर, thank you.
तुला कुठला आवडला?
तुला आता बोल. एक काम कर.
ह्या किवीला घातलेला आहे घागरा.
बस की.
धडक तर रोडनी.
चमोबा केचे कापायचे, केचे कापायचे.
घातला तर काय करताय?
किवी किवी.
ए,
गाईज बघा.
आहे ना?
बसले बघ कशी. तर गाईज, आम्ही अजून पण शॉपिंग केली होती, पण ती त्याचे क्लिप आमच्याकडून डिलीट झाले म्हणून नाही टाकले. आता करता तिथे बिल बिल केल्यावर आम्ही निघू आता. गर्दी पण रात झाली आता इथे. आता आम्ही जाऊ जेवायला, तेव्हा तुम्हाला भेटता. आलेलं आहे.
चला, बिर्याणी पण आहे.
अजून कोणाला कोलंबी प्रॉन्स तिथं मॅडम कोण?
प्रॉन्स.
जिताडा जिताडू.
ना ना, मी 1 2 3 बोलन तेव्हाच काका एक साथ. तुम्ही दोघात निघाल.
गाईज, यो व्लॉगर.
नाही ना.
नाही, आतापासूनच असं का नाही? आताच प्लॅनिंग चाललंय ना मॉलची. मॉल बिलला जायचा, पण आता बघा झोपले कसा झाला.
ऊन येत तर.
आम्हाला का ना?
मी मस्ती केली तुम्हाला कोणला संपला टाइम आहे 2000चा कार्ड खेळताच गेम.
नाजे आम्ही आमच्या पैसे आता गोल्डन वाला डायरेक्ट.
आता पाच हजार वाला जेवला गेम झाले. ओली बी ना दिली लग्नाची नाण्या तुम्ही.
असं काही करतोस नाही ना तू गद्दारी.
कार्ड घेतात तिथं 2000 रुपयाचा कार्ड.
ना ना, कामापुरते आम्ही.
2000 खपवला.
नानीला आता आम्ही आला सोळाला वरती.
दादाचं पोर होती ना, ती आम्हाला फोन करील अजून नाही येत.
बुट्टा पण बघितली मी करलेली ना, मग डिक्कीम बसलेलो मी. चला, तुम्हाला भेटतात. आई नानीला बाय केला आता.
ए बाई, तू मस्त.